नमस्कार, महाराष्ट्र टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. कंधार शहरात बौद्धद्वार बुद्ध विहारात राष्ट्रसंत गाडगे बाबा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक, महिला व बालक बालिका यांची उपस्थिती होती. राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या जीवनचरित्रावर शुभम केंद्रे, सी डी कांबळे सर व भारतीय बौद्ध महासभा जिल्हा संघटक विलास अण्णा कांबळे यांनी प्रकाश टाकला. पाहुयात याबाबतीचं सविस्तर वृत्त.
या दिनी राष्ट्रीय संत, विज्ञानवादी संत यांची आज एकशे एकोणपन्नासवी जयंती आपल्या बौद्धद्वार बुद्धविहारामध्ये फार थाटामाटात साजरी करण्यात आली. त्यांचा विचार सर्व समाजामध्ये पेरण्यात आला. हे आपले आदर्श पुरुष, महामानव सर्वांची जयंती आपल्या विहारामध्ये साजरी केल्या जाते. सर्व उपासक उपासिका, बालक बालिका या कार्यक्रमात नेहमी सहकार्य करत असतात. ही संकल्पना आपल्या विहाराची आहे. सर्व या कार्यक्रमासाठी भारतीय बौद्ध महासभा, सर्व उपासक उपासिका यांनी सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे आभार.
बुद्ध विहार येथे आपण सगळे जमलो आहोत, त्याचं कारण असं आहे की संत गाडगे महाराज यांची जयंती आहे. सगळ्यात आनंद आणि मला कौतुक याचं वाटतं की प्रत्येक महापुरुषाची जयंती असो, पुण्यतिथी असो, इथे उत्साहाने साजरी केली जाते. आपण महाविद्यालयामध्ये प्रोटोकॉल कुठल्याही संतांची महंतांची जयंती पुण्यतिथी साजरी केली जाते, पण दरवेळेस जयंती साजरी केली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज ज्यांच्या संत गाडगे महाराज यांच्या जयंतीचं पूजन करण्यात आलं की एक सेवानिवृत्त कर्मचारी ज्यांनी आपलं आयुष्य स्वच्छतेसाठी वाहिलं, खरं तर त्यांच्यासाठी एकदा तुम्ही जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. किती मोठा महापुरुष. खरं तर संत गाडगे महाराजांनी आपलं आयुष्य स्वच्छतेसाठी दिलं. दिवसभर स्वच्छता करून संध्याकाळी कीर्तनाच्या माध्यमातून लोकांच्या डोक्यातली घाणी दूर करण्याचं काम केलं. खरं तर भारत हा अनेक मान्यतांचा देश आहे. इथं विविध जाती आहेत, धर्म आहेत. काही लोक भडकवण्याचे काम करतात, पण काही लोक असे होते, जो काळ होता विसाव्या शतकातला, ज्यामध्ये अनेक महापुरुष होऊन गेले, आता ते शक्यच नाहीत असं मला वाटतं. पण एक गोष्ट इथं मला सगळ्यात महत्त्वाची नमूद करावी वाटते की संत गाडगे बाबा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समकालीन होते. महाराज हे डॉक्टर आंबेडकरपेक्षा पंधरा वर्ष मोठे होते. एकोणीसशे एक्केचाळीस साली आणि त्यांच्यामध्ये नेहमी चर्चा व्हायची. अंधश्रद्धा असेल, जातीयता असेल, शिक्षण असेल.
जे काही अनिष्ट रूढी परंपरा आहेत किंवा ज्या काही वाईट गोष्टी घडतात त्यावर त्यांची नेहमी चर्चा व्हायची. आणि संत गाडगे महाराज दिवसभर स्वच्छता केल्यानंतर संध्याकाळी ज्यावेळेस कीर्तन करायला जायचे त्यावेळेस कीर्तनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण सगळ्या गावकऱ्यांना द्यायचे की एक लेकरू शिक्षण घेऊन किती मोठं होतं, किती पदव्या मिळवतं आणि शिक्षण हे किती मोठं हत्यार आहे हे ते सगळ्या तिथल्या लोकांना, गावकऱ्यांना समजून सांगायचे. म्हणजे त्या काळी जे काही ते दोन समकालीन व्यक्ती होते आणि तो जो काळ होता तो आता परत येणे नाही, पण त्यांचे जे विचार आहेत, संत गाडगे महाराज यांच्या नावाने जवळपास शंभर दोनशे शैक्षणिक संस्थात आता त्याचे ट्रस्ट झालेत. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने किती तरी कॉलेजेस आहेत, पण त्यांनी जे काही विचार आपल्यासाठी सोडून गेलेले आहेत ते खरं तर कृतीत आणून सत्यात उतरवणं गरजेचं आहे. संत गाडगे महाराजांना विचारण्यात आलं होतं की आता देश स्वातंत्र्य होईल, त्यानंतर तो कधी महासत्ता होईल किंवा मोठा होईल, असं त्यांना एकदा गावकऱ्यांनी प्रश्न केला कीर्तनाच्या नंतर बोलताना, चर्चा करत असताना. तर संत गाडगे महाराज असं म्हणाले की एका सफाई कर्मचाऱ्याचा मुलगा किंवा मुलगी ज्यावेळेस पंतप्रधान होईल त्यावेळेस मला वाटेल की खऱ्या अर्थानं हा देश प्रजासत्ता होईल किंवा मोठा होईल, महासत्ता होईल. मला वाटतं जे काही स्वच्छता कर्मचारी असतील त्यांच्या ब त्यांच्याकडे बघण्याची जी भावना आहे आज, आज तेवढी भलेही वाईट नसेल पण आधीच्या काळात होती तशी. पण स्वच्छता करणं, दिवसभर स्वच्छता करून संध्याकाळी कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचे विचार परिवर्तन करणं, त्यांना चांगले विचार देण्याचं काम संत गाडगे महाराज संत गाडगे महाराज यांनी केलं. तर ते त्यांचे विचार खरं आजच्या दिवशी या जयंतीच्या दिवशी आपण खऱ्या अर्थानं घरी घेऊन जाणं गरजेचं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा जे काही विचार सांगितलेले आहेत त्याचं सुद्धा आपल्याला आचरण करणं गरजेचं आहे. मला आजच्या ठिकाणी इथं एक दोन शब्द बोलायची संधी मिळाली आणि मला ते नेहमी बोलवतात, मला येणं होत नाही, पण आज मला तो वेळ मिळाला, मी आलो. खरं तर विलास अण्णा कांबळे यांचा मी आभारी आहे आणि तुम्ही सगळ्यांनी माझे दोन शब्द ऐकून घेतलात त्याबद्दल सुद्धा मी आभारी आहे. धन्यवाद.
गाडगे महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं बौद्ध विहारामध्ये या ठिकाणी आम्ही विनम्र अभिवादन या ठिकाणी केलेलं आहे. राष्ट्रसंत गाडगे महाराज एक संत होऊन गेले, ज्यांनी की अंधश्रद्धेच्या विरोधामध्ये बंड उठा उठव उठवले आणि त्यांनी गोरगरीब सर्वांना दिवसभर खेडेपाड्यामध्ये जायचं, गावामध्ये जायचं आणि दिवसभर रस्ते साफ करायचं, स्वच्छता करायची आणि संध्याकाळी मात्र त्या गावातील लोकांची डोके साफ करण्याचं काम संत गाडगे महाराजांनी केलं. आणि गाडगे महाराजांनी सर्वांना सांगितलं की शिक्षण घेतलं पाहिजे. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण घेऊन मोठे झाले, तसंच आपण ग्रामीण भागातल्या लोकांनी सर्वांनी शिक्षण घेतलं पाहिजे.
घरातली भांडी कोणी विका, दिवाळीला धोतर भारीच घेऊ नका, परंतु आपल्या मुलांना शाळेत पाठवा, एक मूलमंत्र गाडगे महाराजांनी आपल्याला दिला. आणि त्यामुळेच गाडगे महाराजांचं कीर्तन जे एक समाज प्रबोधनाचं होतं. आचार्य आपले असे म्हणतात की सिंहाला पाहावे वनात, हत्तीला पाहावे रानात रानात आणि गाडगे महाराजांना पाहावं कीर्तनामध्ये. कीर्तनाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारचं प्रबोधन राष्ट्रसंत गाडगे महाराजांनी केलेलं आहे. म्हणून त्यांच्या चरणी आम्ही विनम्र अभिवादन या ठिकाणी करतो.